iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
राज्यस्तरीय युवा महोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस जल्लोषात सुरू. युवा महोत्सव युवक युवतींच्या नेतृत्वगुणांना वाव देणारे प्रभावी व्यासपीठ, क्रीडा व युवक कल्याण आयुक्त शीतल तेली उगले. युवा महोत्सव म्हणजे केवळ स्पर्धांचे आयोजन नव्हे, तर युवक युवतींना विविध क्षेत्रांत आपले नेतृत्वगुण सिद्ध करण्याचे सशक्त व्यासपीठ आहे. युवकांचा सर्वांगीण विकास साधणे, भारतीय संस्कृती व परंपरांचे जतन करणे, युवकांमधील सुप्त गुणांना वाव देणे तसेच राष्ट्रीय एकात्मता अधिक दृढ करण्याच्या उद्देशाने राज्य शासनाच्या वतीने युवक महोत्सवाचे आयोजन करण्यात येत असल्याचे प्रतिपादन राज्याच्या क्रीडा व युवक कल्याण विभागाच्या आयुक्त श्रीमती शीतल तेली उगले यांनी केले. राज्यस्तरीय युवा महोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीसचे आयोजन दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत पिंपरी चिंचवड महानगरपालिका, निगडी येथील ग दि माडगुळकर नाट्यगृहात करण्यात आले असून आयुक्त श्रीमती शीतल तेली उगले यांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी पुण्याचे अतिरिक्त जिल्हाधिकारी श्री सतीश राऊत, क्रीडा व युवक सेवा संचालनालयाचे सहाय्यक संचालक मिलिंद दीक्षित, सहाय्यक संचालक चंद्रशेखर साखरे, सहाय्यक संचालक अर्णव महर्षी, राष्ट्रीय बाल पुरस्कारार्थी गोपाल देवांग, अर्जुन पुरस्कारार्थी बॉक्सिंग हितेंद्र सोमाणी, प्रथम राष्ट्रीय युवा पुरस्कारार्थी एकोणीसशे पंच्याण्णव तसेच राष्ट्रीय युवा पुरस्कारार्थी श्री ताहेर आसी आदी मान्यवर उपस्थित होते. आयुक्त श्रीमती शीतल तेली उगले यांनी युवक युवतींनी एआय तंत्रज्ञानाचा सकारात्मक व सर्जनशील वापर करून आपल्या कला व करिअरमध्ये यश संपादन करावे, असे आवाहन केले. पुणे सिटी रिपोर्टर विठ्ठलराव बेडगेची रिपोर्ट.